Paplet curry masala करण्यासाठी आपल्याला ओलं खोबरं एक वाटी घेतले आणि कोथिंबीर घेतली, चार हिरवी मिरची घेतली आणि आमसूल घेतले चार पाच, काश्मीरी ला, लाल मिरची घेतली आहे सहा घेतली आहे आणि सुकं खोबरं घेतलं आहे, कांदे दोन घेतले, टमॅटो एक घेतला आहे, एक टेबलस्पून लाल तिखट घेतलं आहे, कारण आपण मिरची आणि हिरवी मिरची घेतली म्हणून थोडंसं तिखट घेतलं आहे. आणि छोट्या चमच्याने हळद घेतली, काळा मसाला घेतला एक चमचा टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून माझा घरगुती मसाला आहे तो. आणि हे खडे मसाले थोडे थोडे घेतले आहे. यामध्ये लवंग आहे, मोठी वेलची एक आहे, दालचिनी आहे, सोप आहे, जिरं आहे, खसखस आहे आणि मिरे आहे. असे हे सगळे मसाले एकत्र केले आहे. ते भाजून आपण त्याचा पावडर करूया. सहा पापलेट घेतलेले आहे ते करी बनवण्यासाठी. लहान पापलेट आहे, त्याचा आपण सार बनवूया. तिखट झणझणीत सार असा आपण तयार करूया. काश्मीरी मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजून झालेली आहे. सुकं खोबरं टाकायचं. सुकं खोबरं लालसर भाजून घ्यायचं. थोडं भाजण्यात आलं की मग त्यामध्ये खडे मसाले घालायचे आणि खोबरं आणि खडे खडे मसाले एकत्र मग त्याचं वाटप करायचं. खोबरं आता झालेलं आहे आपलं भाजून. त्यामध्ये हे खडे मसाले घालायचे. हे सुकं तुम्ही वाटप केल्यानंतर तुम्ही एका डब्यातही भरून ठेवू शकता. हा मसाला तयार करून तुम्ही रशाच्या भाजीला वापरू शकता. झालेले आहे. ओलं खोबरंही थोडं भाजून घ्यायचं. ओलं खोबऱ्याचंही कच्चं पण निघून जातं. खोबरं भाजून झालेलं आहे. कांदे भाजून घेऊया. ते भाजले की मग त्यामध्ये टमाटर टाकायचं आणि हिरवी मिरची टाकायची. कांदे झाले, टमॅटो टाकायचे, हिरवी मिरची टाकायची. कांदे आपण आधी थोडेसे भाजलेले आणि त्याच्यानंतर टमॅटो टाकायचं. टमॅटो कांद्यासोबत टाकला तर कांदेही कच्चे राहतात. आता मसाला तयार झालेला आहे. एक मोठा चमचा घेतला मी तेल ह्या बुटल्यामध्ये आता टाकते आहे. टमॅटो मिरची कांद्याचा पेस्ट.
मसाला तेलामध्ये झाला की त्यामध्ये कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट घालते. ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि सगळा मसाला एकत्र केला, वाटप केलं ते तेही घालते. याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं. मसाले तेलात शिजले की भाजी छान बनते. हे एक सिक्रेटच आहे तेलात मसाले होऊ देण्यासाठी. आता यामध्ये हे सगळे मसाले जाणार आपले घरगुती मसाले. कोथिंबीर पण टाकायची, कोथिंबीरने टेस्ट आणि सुगंध छान येतो. स्वादनुसार मीठ घालायचं, कोकमाचं पाणी घालायचं. आमसूल आहे ना, आमसूलचं पाणी आहे आणि थोडे आमसूल टाकायचे. आमसूलने खायला पण छान लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते ढवळून घेतलं आणि हे आता ते पाणी घालते. या मसाल्याला छान या पाण्यामध्ये शिजू द्यायचं. पाण्यात उकळी आलेली आहे. आपण अजून थोडं पाणी घालू आणि उकळी येऊ देऊ. हे दोन प्याले पाणी घातलेले आहे याच्यामध्ये. आता हे छान उकळी येऊ द्यायची. उकळी येण्यासाठी आपण थोडं झाकण घालू. दहा मिनिटं उकळी येऊ द्यायची. उकळी आली आहे, त्यामध्ये पापलेट घालू. ही मस्त रसा झालेला आहे आपला. थोडं खोबरं घालूया. एक उकळी येऊ द्यायची. पापलेट तयार झालेली आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर घालू. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पापलेट मसाला झणझणीत करी तयार झालेली आहे. गावाला करतात तशी पापलेट करी तयार झालेला आहे. भाकरीसोबत खायचं.